नवरात्रमध्ये गरबाबरोबर आणखी एक सण साजरी करण्याची पद्धत म्हणजे जागरण. अखंड फॅमिली एकत्र येऊन जागरण करते आणि या जागरणामध्ये विविध प्रकारचे खेळ किंवा नाचगाणे महिला वगैरे घेत असतात. ते आज आपण आपल्या या ब्लॉगमध्ये पाहू. आणि ही सण साजरा करण्याची फार अशी प्राचीन पद्धत आहे.
तर आता नवरात्र चालू आहे. कसं आहे की प्रत्येक ठिकाणी नवरात्र साजरी करण्याची एक म्हणजे पद्धत असते. आता जसं काही जुने एक पद्धत अशी होती की आपले जे कुटुंब आहे, कुलदैवत आहे, तर तिथे आपले सर्व माणसं एकत्र येऊन तो आपला सर्व म्हणजे सण साजरा करत असतात. म्हणजे एकत्र येऊन म्हणजे कसं की माणसं एकत्र येणं आणि या सर्वांना एकत्र आणण्याचं काम कोण करतं तर आपले देव म्हणजे जे आपले कुलदैवत आहेत ते करत आहेत. आणि खरोखर सांगतो की आज मी देवाऱ्यात आलेलो आहे. आपल्या जवळजवळ या म्हणजे प्रक्षेपणला जवळजवळ आज 3 वर्ष यशस्वीपणे पार पडत आहे. जे 2024 जे वर्ष आहे ते आपल्यासाठी एक यशस्वी वर्ष म्हणून एक सादर झालेलं आहे. आणि खरोखर सांगतो की आपण म्हणजे गोविंदाला समजा आपल्या देवाऱ्यात येतो, पण आता नवरात्र देखील देवाऱ्यात आलो आहे. म्हणजे आपल्या देवाऱ्यामध्ये नवरात्र देखील साजरी केली जाते. त्याच्यामध्ये जो घट वगैरे मांडला जातो. आज मी माझ्या देवाऱ्यात आलेलो आहे, म्हणजे माझा पाटील परिवार. तर कसं आहे की देवाऱ्यात पहिले यायचं म्हणजे कोणाला भेटायचं तर आयोला. आम्ही याला देवारांचे आयो म्हणायचो, नाव माहिती नाही, फक्त देवारांचे आयो आणि देवारांचा बाबा एवढाच फक्त परिचय. तर आज चक्क आयोला म्हणजे पहिल्यांदाच आपल्या इंट्रोलाच घेतलेलं आहे. आणि खरोखर सांगतो की आज मी देवाऱ्यात आलेलो आहे. आयो बरे आहेस ना? बरे आहे ना? खरोखर सांगतो की एक म्हणजे लहानपणी ज्यावेळी नवरात्राला म्हणजे बाबो यायचा, अरे बालांनो कसं आहे रे, बरे आहेत काय, ही बाबोची आठवण आजपर्यंत रुळते. आणि आता त्याची साक्षीदार म्हणून कोण आहे तर आयो आहे. खरोखर सांगतो आज आयोला पहिल्यांदाच आपल्या म्हणजे इंट्रोमध्ये घेत आहे, कारण आता देवारांचा म्हणजे आपला जुना माणूस कोण आहे तर आयो आहे. जाऊया आपल्या आता कुलदेवतेचे दर्शन करूया. आणि आयो असते
म्हणजे ghatsthapana असते.
ghatsthapana असते ना, मग त्याच्यामध्ये म्हणजे काय काय म्हणजे टाकलं जातं त्याच्यामध्ये घटस्थापनेमध्ये करण्यासाठी काय काय टाकलं जातं?
हा, नवरात्र. हा? त्यांना आखा धान्य आपली दुकानावरती घेवाची, आपल्या घरांची घेवाची आणि तो रेती हाणातनं पहिराचा.
हा बरोबर,
हा हा, असा म्हणजे तो टाकायचा आणि त्यावरती रेती टाकायची मग तो तिथे.
पैराचा म्हणजे आपण जशी शेतामध्ये पेरणी करतो तशी. हा मग आता बघा तिकडे देवांसमोर जो आहे त्याला म्हणजे असे 3 आहेत
देवांचा आहे तो चौक.
चौक.
चौक आणि ही देवीची हेलकोट आणि देवांची ती एक हेलकोट आत आहे.
हा ही हेलकोट,
म्हणजे भवानीची, भवानी असते नाही, भवानी काय तिची हेलकोट आत आहे.
देवांची हेलकोट एक आता आहे. हा हा हा
ह्यो देवांचा चौक.
देवांचा चौक आणि आईची हेलकोट, बरोबर आहे.
चौक चौक. हा, आईची हेलकोट. हा, धर्म.
हा तर आपले कुलदैवत जे आहे ते कुलदैवताचे नावं काय आहेत?
खंडराय, बैरी, भवानी.
खंडराया, बैरी आणि भवानी.
हा, आणि कानकाई.
हा, आणि कानकाय.
कानकाई.
आणि ही जी आपली आई आहे त्या आईचं नाव काय आहे?
जरीमरी माता.
जरीमरी माता. ठीक आहे. कसं आहे की देवारांच्या आयोनी म्हणजे आपल्या देवारांची छान अशी माहिती दिलेली आहे. आता वेळ आहे आपल्याला जागरणाची, संवाद आणि जागरण. आता संवाद आणि जागरणाच्या मध्ये फरक काय आहे की आपण एकत्र आल्यावर आपल्या गावाचा संवाद, चर्चा, चर्चेतून मार्ग निघतो. आणि आता आपण जाणार आहोत आज आमचा नवरात्रोत्सव कसा साजरा करतो ना ते पाहायला, अगदी जुन्या पद्धतीने पण छान, थोड्याशा सामग्रीने का होईना पण आम्ही छान असा नवरात्र साजरा करतो. आता आपण पहिल्यांदा आयोकडनं माहिती घेतलेली आहे, दुसरे एक आयो आहे तिच्याकडनं आपण जराशी माहिती घेऊ. आयो बरी आहेस?
हा, बरी आहे.
बरी आहेस ना?
हा,
मग कसा वाटतंय आपला जागरण बिगरण?
लय चांगलं.
लय चांगला वाटतंय. आयोला चांगला वाटला नाही म्हणजे मला चांगला वाटला, आणखी काय नको. चला आता आपण जागरण बघायला चला.
<laughs>
बागेचा कोण माली येईल तुला माझ्या काटाला ग.
कसं वाटतं आपला आता हा सोला? मस्त. मग एकदम असा सावकाश उतर का असा जोरात उतर पाहिजे ना? मस्त. हा हा बरोबर, मी घाबरलं पाहिजे. अरे वा वा. चला आता या सुनबाई परिवार आहे ना, सुनबाई ना आज सासू परिवारला विचारत असतो, या सुनबाई परिवार इकडं. हो या काकू. काकू कसं वाटतं आपला सोला?
एकदम छान.
एकदम छान नाही? मस्त. तिला हो कधी म्हणजे शेवटच्या रात्र कधी?
सगळे यायचा.
शुक्रवारी. हो हो नक्कीच. हो हो
सगळी आली तरच मस्त होतय.
सगळे तरच मस्त होते नाही?
येऊ ना,
हो बघ आता यावेळी आलो का नाही.
उद्या येता.
तर आता आपण पाहिलंच आहे माझ्या पाठीमागे कोण आहे तर छत्रपती शिवाजी महाराज आणि इकडे आहेत आपले देव. तर आज या देवांनी आणि छत्रपतींनी काय केलं माहिती आहे, आमच्या सर्व पाटील परिवाराला एकत्र आणलेलं आहे. खरोखर सांगतो की एकत्र आल्याने फार अशी मजा असते. एकत्र या, चर्चा करा, टेन्शन पासून मुक्त व्हा. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास Like करा, Share करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया एका नव्या व्हिडिओमध्ये. नवरात्र तर चालूच आहे, सबस्क्राईब करणं फारच भाग आहे. हेलकोट हेलकोट जय मल्हार, सदानंदाचा हेलकोट, जय भवानी, जय शिवाजी.